राम राम मित्रांनो, या निसर्गरम्य आणि सुंदर अशा वातावरणामध्ये आपल्या सगळ्या मित्रपरिवाराचं एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मी मनपूर्वक स्वागत करतो. सकाळचं वातावरण आहे मित्रांनो, आता मस्त ऊन पडलं आहे. कधी ऊन तर कधी पाऊस, एखादी पावसाची हलकी सर येतच राहते. आणि मी चालू आहे आता फिरत थोडासा रानामध्ये. आणि सकाळी सकाळी अशी उन्हाची तिरीम पडली ना तर एकदम भारी वाटत आहे वातावरण. आणि समोर थोडासा पाणी दिसतंय, पा थोडा पाणी चमकत आहे. तिकडं निळवंडे धरण आहे. ज्यावेळेस आपण माशेला गेलो होतो मासं पकडायला त्यावेळेला ते धरण म्या दाखवलं होतं आपल्याला. तो बराच लांब आहे. आता इकडं खाली आपण जाणार आहेत ना झुऱ्याला, त्या झुऱ्यानंच खाली गेल्यानंतर तो धरण आहे तिकडं खाली, म्हणजे धरणाचा स्थिरावा येईल. तसा धरणाचा म्हणजे भिंत इकडे खालच्या साईडला बरीच लांब आहे इथून निळवंडे त्या गावाकडं. आणि तो जो स्थिराव आहे ना तो सरळ असा तिकडं नदी होती, नदीपासून असा सरळ वर गेला तर शेवट रंधा धबधबा आपला महाराष्ट्रातील सगळ्यात म्हणजे म्हणजे असा प्रसिद्ध असणारा पर्यटन स्थळ तिकडे गेला तो. तो पण मी बऱ्याच वेळेस रंधा धबधबा आपल्या व्हिडिओमध्ये दाखवला होता एक दोन वेळेस. आणि सकाळी सकाळी या पक्ष्यांचा मस्त असा किलबिलाट आणखीनच निसर्गाची शोभा वाढीतोय. आणि थोडा उन्हामुळं गवतो जे पाण्याचं थेंब पडेल राहतं ती एकदम असं मस्त चमकत पहा, दवबिंदूसारखं. आणि ह्या समोर मोठा सागाचा झाड आहे पहा. आणि सागाला असा मस्त बार आणि बी आलाय पहा. मित्रांनो, ह्या ज्या सागाचा बी आहे ना त्या काय औषध आहे ना त्या मी आपल्याला सांगतो पहा. आता आपण जवळ जाऊ जरासं. हे पहा, ह्या सागाचा बी अशी फळं येतात त्याला. आणि हे अजून हिरवाच आहे, याच्यामध्ये आतमध्ये असा बी राहत आहे पहा, आतमध्ये बी राहत आहे ह्या. आणि ह्या ज्या बी आहे ना ह्या वाळून आणि असा कुटीतात, म्हणजे असा बारीक बुकटी करतात त्याची. आणि त्याचा काहीतरी मुतखड्यासाठी औषध राहत आहे, म्हणजे जे आयुर्वेदिक आहेत ना माणसं ते याचा वापर जास्त करून करतात. आता याच्यामध्ये अजूनही दुसरी काही वनस्पती मिक्स करत असतील माहीत नाही, पण अशा पद्धतीने हे राहत आहे. आणि याच्यावर काहीतरी छोटासा कीटक आहे, ह्या पहा इथं समोर काहीतरी कीटक आहे मित्रांनो, त्याचं नाव मलाही माहीत नाही. हां, तो कीटक इकडं पण आहे पहा, ह्या पानं इथं हा पहा इथं ह्या, तो काही चावत नाही मित्रांनो. आणि हा खाली समोर वेल दिसतोय, हा कायचा वेल आहे पाहू आपण. वेल आता याला फुलं आल्या ती, पण हा कायचा वेल आहे ना हा पाहू आपण मित्रांनो.
हे बा, याला अशी मस्त फुलं लागल्यात पिवळी पिवळी. हे बा, एक फुल खुडून घेऊ आपण. हे अशी फुलं, हे ना चिबडू मित्रांनो, असा काकडीसारखा राहत आहे आणि त्याला काकडीसारखीच फळं येतात, पण त्या काही मोठ्या नाही राहते, लहानच राहतात. याला काय आता त्या फळा नाही, त्याच्यामुळं मग ते दाखवायलाही काही नाही. चिबडू कसा राहत आहे आता गावकडल्या मित्रांनी माहिती आहे सगळा, पण आपल्या काही मित्रांनी नसेल माहीत ना. ह्या ज्या चिबडू आहे ना मित्रांनो, ह्या कडू लागत आहे. काही चिबडा गोड राहतात, काही कडू लागत आहेत. एकदम असा काकडीसारखाच राहत आहे, त्याला काटं काटं राहतात काकडीसारखं, पण त्या बारीक राहते असा आणि काकडी आपली लांब राहते. आनंदाना वाहणारे खळखळ असे झरे आणि त्यात उन्हाची तिरीम पडलो, एकदमच भारी वाटत होती. आणि मित्रांनो आता काय झालं आहे का भातानो विशेषतः किडींचा प्रमाण वाढला आहे. पाऊस जास्त जोरदार नाही, असा रिमझिम स्वरूपात येतो त्याच्यामुळं. पण त्याच्यामुळं म्हणलं आता आपल्या जुऱ्याला भात आहे ना, पाहू आपण तिकडं किडीचा प्रमाण वाढला आहे का, कीड पडले काय, आता त्या पायासाठी चालू आहे. चला आता ह्या जंगलातून मी एकटाच चालू आहे, आपले काही सोबत आहे कोण नाही, त्याच्यामुळं एखादा काहीतरी गाणं म्हणत चालू, एखादा अभंग. सांगा मी काय करू, सांगा मी काय करू, भक्ती करू का पोट भरू, भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. मित्रांनो कसा या रानामध्ये असा काही गाणं बिणं म्हणत चाला का जरा कोणतरी सोबत असल्यासारखं वाटत आहे नाही का. चला चालू आहे आता या जंगलातून असं आपल्याला पुढं जायचे. आता या जंगलातून आपण पोचलो आहे आपल्या वावरांजवळ. एकदम दाट जंगल दिसतंय मित्रांनो पहा, पण याच्यामधून आतून अशा पाऊल वाट्यात बारीक बारीक. चला आता भातांजवळ आपण पोहोचलोय. काय अवस्था आहे भातांची ती पण मी आपल्याला दाखवतो. आणि वातावरण पहा ना मित्रांनो, किती भारी वातावरण वाटत आहे ना, एकदम असा मस्त निसर्गरम्य वातावरण आणि एकदम भारी वातावरण वाटत आहे. तर मित्रांनो आपण आता आता ह्या आपला इथून खाली आपली वावर आहे ती तीन वावर आणि पाणी पण भरपूर झालं आहे पहा, खळखळून अशी म्हणजे सांडीन वाटं पाणी वाहत आहे. आणि ही डोब, डोब म्हणजे आमच्या गावरान भागात त्याला डोब म्हणतात, भाताच्या उशाला असणारा एक छोटासा डोह. आणि त्याने जास्त भात खालाय खेकडींनी, कारण इथं दगडा राहतात ना आणि खेकडींची लपण जास्त करून इथंच राहते अशी.
तर एकदम असा दरीखोरीमध्ये आपला ह्या शेत मित्रांनो, ह्या पहा एकदम दरीखोरीमध्ये आहे. दोन्ही साईडना अशी झाड आहे ती आणि आपली शेती पण एकदम अशा घनदाट जंगलामध्ये असल्यामुळे ना इकडं थोडा दरीखोरीचा भाग आहे आणि झाडा बिडा जंगल भरपूर आहे ना, त्याच्यामुळं सहजासहजी कोणी इकडं म्हणजे फिरकत नाही. पण ते कसं आहे मित्रांनो, आपली सराव आहे, आपली शेती आहे आणि आपली यावंच लागत आहे, आपल्याला काय वाटत नाही एवढा त्याचा. आणि ह्या जंगलामध्ये इकडं बिबट्याचा बेव असल्यामुळं मग सहजासहजी कोणी गायका पण येते नाही ती. तशी मग म्हशी मोठाले जनावरवाले येते ती, पण शेळ्यांवाले जास्त करून ह्या जंगलामध्ये इकडं काही जास्त म्हणजे शिरते नाही ती. आणि आता आपण इकडं शेवटच्या वावरात आलो आहे आणि मगाशी त्या वरच्या वावराचा भात दाखवला मी आपल्याला, ते पण चांगलं झालं आहे, पण त्या थोडासा खेकडीने खालाय. आणि ह्या शेवटचा वावर आहे पा, याचा पण भात चांगला झाला आहे, फक्त अपवाद खेकडीने खालायच काढा मिळाला. ह्या पा काही मधून मधून पण खालाय थोडा थोडा त्या. आता त्या गोष्टी म्हणजे आता त्या राहतातच मित्रांनो, त्यांचा वाटा तो थोडा काढून घेतातच ना. चला आता ह्या पण मस्त झालं आहे, म्हणजे कुठंतरी आपल्या कष्टाला फळ येत आहे, कष्ट केल्याशिवाय नाही मित्रांनो राहत नाही का. फक्त आता याच्यामध्ये ना थोडासा आपण पाणी तुंबून देणार आहेत, म्हणजे थोडा भाताला पाणीच लागत आहे ना. आणि मित्रांनो जर का एवढ्या जंगलामध्ये अचानक आपल्याला कुठं अचानक बिबट्या दिसला तर ती काय अवस्था होईल त्या सांगता येत नाही. मग आपल्याला पळतासुद्धा सोय नाही, कुठं पळावं ह्यासुद्धा कळणार नाही. चला निघून जाऊ आपण आता, आपण भातांकडे पाहिलं आहे. आणि ह्या वावरांच्या कडांना असा कुडाण करायच लागत आहे. आता कुडाण हा आमचा गावठी शब्द आहे मित्रांनो. आता कुडाण म्हणजे ह्या झाडांमधून वाळेल काड्या कुड्या अशा मोठं खाकर जे पडेल राहतात ना ते गोळा करून आणायचं आणि असा वावरांच्या कडाला लावायचा. म्हणजे आता हा रस्ता आहे, म्हणजे म्हशी काही मोठ्याल्या जनावरांवालं गायखं त्यांची जनावरं येतातच का नाही, मग रस्त्याने येता आता पटकन भातामध्ये उडू नये म्हणून त्या असा आडकूड करायला लागत आहे, म्हणजे त्याला कुडाण म्हणतात ती. तसंच मग जे मोठं जे गायखं राहतं ती मशीनवालं येते, तर मग एवढ्या जंगलामध्ये अचानक काही जनावरं चुकली होती पण दिसते नाही एखाद्या वेळेला ना, कारण मग पांगली होत्या समजते नाही ती. मग पळत पळत जनावर जर आलं तर पटक्यान म्हणजे असा भातामध्ये जात नाही, मग त्याच्यामुळं त्या ह्या कुडाण करायला लागत आहे. ह्या पहा ह्या अशा वाळेल काड्या कुड्या थोडंसं मोठं खाकर असं पडतं तिच्या झाडांमधून. आणि विशेषतः आता जास्त दाटे असल्यामुळं झाडांचे ना मग खाली सूर्यप्रकाशसुद्धा चांगला पोचत नाही, त्याच्यामुळं मग येण्याने जास्त काय असा जनावर चरायसुद्धा चारा होत नाही ओशेड्यांना.
काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी नाही. तर मित्रांनो गेलो होतो सकाळी सकाळी भातांक फिरायला आणि चक्कर ही मारावंच लागत आहे, कारण खेकडी खात राहतात, कुठं कीड लागली, कुठं पाणी फुटला, सगळ्या गोष्टींचा तपास या करावाच लागत आहे. जोपर्यंत भात पूर्ण कापायला येत नाही तोपर्यंत ही काळजी घ्यावंच लागत आहे. आणि गेलो होतो जंगलामध्ये फिरत असताना थोडासा निसर्गरम्य वातावरण सकाळचा या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.